नमस्कार, मी दिव्या तुमचं सगळ्यांचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज बनवणार आहेत आपण अगदी पारंपरिक पद्धतीच्या गव्हाच्या कुरडया. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असेच माझे नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. सर्वप्रथम मी इथे 2 डब्यामध्ये 5-5 किलो गहू भिजू घातलेले आहे. गव्हाचा डब्बा थोडासा रिकामाच ठेवायचा आहे, म्हणजे आपले गहू फुगून वरती येतील. आणि हे डबे उन्हामध्ये ठेवायचे आहे, म्हणजे गहू चांगले भिजतील आणि त्याचा चांगला चीक पडतो. हे गहू आपल्याला 2 दिवस भिजू द्यायचे आणि तिसऱ्या दिवशी स्वच्छ धुवून ते गहू दळायच्या मशीनमध्ये चुरून घ्यायचे किंवा तुम्ही मिक्सरमध्ये चुरत असाल तर मिक्सरमध्ये सुद्धा चुरले तरी चालतील. आणि आता हे चुरलेले गहू एका मोठ्या टोपल्यामध्ये घ्यायचे, त्यात थोडंसं पाणी टाकायचं आणि ते पूर्ण पिळून घ्यायचं, म्हणजे पूर्ण चीक खाली टोपल्यामध्ये गळतो. आणि पूर्ण चीक पिळला की तो एका मोठ्या डब्यामध्ये 2 चाळण्यांनी गाळून घ्यायचा, म्हणजे आपल्या कुरडया एकदम पांढऱ्या शुभ्र येतील. तुम्ही बघू शकता इथे आपला चीक पूर्ण डब्यामध्ये गाळून झालेला आहे आणि हा डब्बा आता झाकण लावून ठेवायचा. दुसऱ्या दिवशी सकाळी डब्याचं झाकण काढायचं, वरती जे पाणी आलेलं असतं ते पाणी काढून घ्यायचं आणि खालचा चीक हाताने फोडायचा. इकडे मोठ्या पातेल्याला मी अगोदर माती लावून घेतली, ते चुलीवर ठेवायचं होतं, त्यामुळे माती लावल्यामुळे पातेलं काळं होत नाही. आणि इकडे लगेच कुरडयासाठी चुलीवरती आदन ठेवलं. अगोदर चीक मोजून घेतला तर तो चीक 1 कळशी आणि 1 जग भरला होता. 1 कळशी आणि 1 जगच पाणी टाकलं होतं पातेल्यामध्ये. त्यानंतर मग मी ह्या उकळत्या आदनामध्ये हे तीळ टाकले होते. तीळ टाकल्यामुळे कुरडयाला खूप छान टेस्ट येते आणि त्यात चवीनुसार मीठ टाकलं. आता आपल्या पाण्याला चांगली उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता ह्या आदनामध्ये हळूहळू चीक टाकला आणि तो चाटूच्या साहाय्याने हटून घेतला. याची हटून घ्यायची खूप जास्त मेहनत असती, चांगलं जर हटल्या नाही गेलं तर त्याचे गोळे बनतात, त्यामुळे त्याला खूप व्यवस्थित हटावं लागतं. चीक हटून झाल्यानंतर हा चीक 10 ते 15 मिनिटं चुलीवरतीच ठेवावा लागतो, म्हणजे चांगला शिजतो तो. तोपर्यंत इकडं कुरडया घालण्यासाठी बाजीवरती साड्या अंथरून घेतल्या आणि आता चीक चांगला शिजला होता तर ते चुलीवरचं पातेलं इकडं आणून ठेवलं, म्हणजे कुरडया घालायला सोपं पडेल. त्यामुळं चीक गरम असतानाच कुरडया घालायच्या, म्हणजे कुरडया छान येतात. आणि आम्ही सगळ्यांनी मिळून कुरडया घातल्या होत्या. चीक पण खूप छान शिजला होता, त्यामुळं kurdai छान येत होती.
आम्ही 4-5 जणी होतो, त्यामुळे लवकर कुरडया घालून झाल्या. कुरडया पण एकदम छान आणि पांढऱ्या शुभ्र आल्या होत्या. 3-4 बाजी भरल्या होत्या कुरडयाने. ह्या कुरडया 2 दिवस पूर्ण उन्हामध्ये वाळू दिल्या. 2 दिवसानंतर कुरडया पूर्ण वाळल्या होत्या. चला तर मग आता कुरडया तळून बघू. प्रिशू पण बघा कशी बसलेली आहे कुरडया तळूस्तवर.
काय खायचं प्रिशू?
कुल्लाई.
कुल्लाई खायची?
गॅसवरती अगोदर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आणि तेल गरम झालं की गॅसच्या मीडियम फ्लेमवरती ह्या कुरडया तळून घेतल्या. तुम्ही बघू शकता आपली kurdai एकदम दुप्पट तिप्पट फुललेली आहे आणि एकदम पांढरी शुभ्र पण दिसत आहे आणि तीळ टाकल्यामुळे टेस्टला पण खूप छान लागत होती. तुम्ही पण एकदा अशा कुरडया नक्की बनवून बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.